व्यसनमुक्त भारत झालाच पाहिजे शराब पिना छोड दो अपना जीवन मोड दो नशे से दोस्ती जीवनसे मुक्ती हम काय हे यही सपना नशामुक्त हो देश अपना अशा घोषणा देत जनजागृतीच्या माध्यमातून व्यसनाधीनतेच्या विळख्यात अडकत चाललेल्या तरुणाईला निरोगी आरोग्याचा मार्ग दाखवण्याकरता महाविद्यालयीन तरुणाईनं पुढाकार घेतला व्यसनमुक्त भारताकरता दारू सोडा दूध प्या असा संदेश देत तरुणाईसोबत शैक्षणिक संस्थेचे पदाधिकारी पोलीस व सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील दूध वाटप केलं सिंहगड रस्त्यावरील वडगाव पुलाखालील चौकामध्ये जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट सिंहगड रोड पोलीस स्टेशन आणि लायन्स क्लब ऑफ पुणे पॉल यांच्या संयुक्त विद्यमानं दारूसोडा दूध प्या अभियान राबविण्यात आलं यावेळी आमदार भीमराव तापकीर सिंहगड रस्ता पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण जाधव राहुल यादव उपनिरीक्षक श्रीकांत सावंत माजी नगरसेवक प्रसन्न जगताप सामाजिक कार्यकर्ते शिवाभाऊ पासलकर भूपेंद्र मोरे संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉ सुधाकर जाधवर उपाध्यक्ष अॅडव्होकेट शार्दुल जाधवर आदी उपस्थित होते संस्थेतील महिला शिक्षिका व विद्यार्थिनींनी प्राचार्य डॉ सुधाकरराव जाधवर शैक्षणिक संकुल नरे येथे इंद्रप्रस्थ क्रांतीनगर वडगाव बुद्रुक आणि मुख्य कार्यक्रम वडगाव ब्रिज सिंहगड रस्ता येथे पार पडला उपक्रमाचं यंदाच हे दहावं वर्ष होत डिसेंबर या दिवशी जाधव कॉलेजचे संस्थापक सुधाकरजी जाधवर सर त्यांचे चिरंजीव शार्दूल जाधवर सर व सिंहगड पोलीस स्टेशनच्या वतीने खरं तर या ठिकाणी अत्यंत स्तुत्याचा उपक्रम या ठिकाणी घेण्यात येत असतो तो म्हणजे दारू सोडा आणि दूध प्या गेली दहा वर्ष या ठिकाणी या शैक्षणिक संस्थेच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात येत असतो त्यामध्ये शेंगड पोलीस स्टेशनचा सहभाग असतो आणि हा सहभाग असल्यामुळे हा कार्यक्रम होत असताना आपण पाहतो की आजची जी तरुण पिढी आहे जी युवा पिढी आपण समजतो ही या ठिकाणी दिवसेंदिवस द्यूस व्यसनाकडे त्या ठिकाणी वळत आहे चांगले विचार माणसाच्या मन तरुणांच्या मनामध्ये असावेत यासाठी खरं तर हा एक चांगला उपक्रम या ठिकाणी घेण्यात आहे जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं मागच्या दहा वर्षापासून दारू सोडा दूध प्या अभियान सातत्यानं त्या ठिकाणी घेण्यात येत आहे आजच्या जर आपण भारताचा विचार केला तर एकशे चाळीस कोटीच्या जनसंख्येमध्ये जवळजवळ पासष्ट ते सत्तर कोटी युवक हे वर्ष पंचवीस ते वयवर्ष चाळीसपर्यंतचे त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्यामुळं साने गुरुजींच्या स्वप्नातला भारत घडावा याच हेतूनं या संस्थेची स्थापना त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी शिक्षण महर्षी शिक्षणतज्ञ प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव सर यांनी केलेली होती बलसागर भारत हो विश्वात शोभनी राहो हे कणकण करी बांधिले सेवे जीवन दिदरे राष्ट्रार्थ प्राण हे उरले आणि त्याच्यामुळे भारत भारत हा बलवान आणि बलशाली व्हावा याच आशेनं आणि अपेक्षेनं हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतोय मी एक वकील या नात्यानं एक गोष्ट अत्यंत बारकाईनं पाहू शकतो की समाजामध्ये दारूमुळं अत्यंत मोठ्या प्रमाणावरती कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झालेले आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आणि दारूचा सगळ्यात जास्त जर त्रास कोणाला होत असेल तर तो एका महिलेला आईला बायकोला बहिणीला सगळ्यात जास्त त्रास हा स्त्री शक्तीला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आज मला सांगताना आनंद वाटतो की नऱ्यामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ चारशेपेक्षा जास्त महिलांनी दारू सोडा पे अभियानाचा कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं त्याच्यामध्ये घेतला आज संस्थेनं वडगाव ब्रिज नरे आणि धायरी असा तीन ठिकाणी कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम सातत्यानं असाच चालू राहील हीच अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त करू नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला दारू सोडा आणि दूध प्या हा कार्यक्रम संस्थेच्या वतीनं गेली दहा वर्ष हा सातत्यानं नियोजनपूर्व सर्व युवकापर्यंत पोहोचेल या पद्धतीनं आम्ही घेत आहोत आणि मी व्यक्त वैयक्तिकरित्या जर म्हटलं तर मी गेली पंचवीस वर्ष हा कार्यक्रम हा सुरू केलेला होता नवीन वर्ष येणार आहे नवीन वर्ष येणार आहे असं म्हणून युवक अगोदरच्या दिवशी फार व्यसनाधीनता करतात मोठमोठे कार्यक्रम लोक घेतात सगळे व्यसनी लोक एकत्र येतात आणि सगळा गोंधळ असतो पण अशा पूर्वसंध्येला नवीन वर्षाचं स्वागत कसं केलं पाहिजे हा संदेश आम्ही सर्व समाजापर्यंत जावा युवकापर्यंत जावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि हा सातत्यानं पुढेही केला जात राहील आणि सर्व समाजापर्यंत चांगले संस्कार जावेत चांगले विचार जावेत असा मेसेज जावा ही आमची संस्था सातत्यानं काम करीत राहील आज जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स यांच्या वतीनं आणि सिंहगड पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानानं जे मागील दहा वर्षापासून संयुक्तपणे दारू सोडा आणि दूध प्या हा उपक्रम चालू आहे सुधाकर जाधव सर आणि त्यांचे चिरंजीव शार्दूलराव जाधव जाधव यांना हा अतिशय स्तुत्य उपक्रम केलेला आहे आज जे समाजासाठी तरुण मुलं जे व्यसनाधीन होत आहेत त्यांना कुठेतरी मार्गदर्शन करण्याची गरज आहे या दृष्टीनं हा उपक्रम खूप स्तुत्य आहे मी भविष्यात पण त्यांनी असेच उपक्रम घ्यावे व समाजामध्ये तरुणांकनाकडून व्यसनाधीनता नष्ट व्हावी या दृष्टीने प्रयत्न करावे तसेच मी सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट यांच्या वतीने जाधवर सर हे गेले वीस ते पंचवीस वर्षापासून दारू सोडा दूध प्या असे अभियान सिंहगड रोड परिसरामध्ये अनेक ठिकाणी करत असतात दूध दारू सोडा दूध प्या हे अभियान घेत असतात अशा या अभियानाला भेट भेटण्याचा प्रसंग आला आणि मला खूप जाधव सर व त्यांचे चिरंजीव शार्दूल जाधव यांच्याबद्दल खूप अभिमान वाटला एकतीस तारीख असल्यामुळे दारू सोडा दूध प्या हा उपक्रम जाधव सर व त्यांच्या परिवाराने घेतला त्याचबरोबर इथून आज एकतीस तारीख दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस चांगला दिवस म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्वांनी साजरा केला सर्व नागरिकांना दोन हजार चोवीसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो सर्वांना या प्रथम नूतन वर्षाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा हा आजचा जाधव इन्स्टिट्यूटतर्फे झालेला हा जो संपूर्ण स्तुत्य उपक्रम आहे हे गेली पंचवीस वर्ष अविरत जाधव इन्स्टिट्यूटतर्फे राबवला जातोय शाळेच्या बाहेरही समाज सुधारवण्याचं शिक्षकाचं खरं काम आहे हे या उपक्रमामधनं हे सिद्ध होतं आणि अशाच प्रकारचे नवनवीन उपक्रम इतर शाळांनी सुद्धा राबवले पाहिजे आणि व्यसना चाललेली ही जी नवीन पिढी आहे तिला रोखण्यासाठी काही ना काहीतरी लगाम घालण्याचा प्रयत्न शासना प्रशासनाबरोबर शिक्षकांनी आणि शाळांनी सुद्धा नक्कीच केला पाहिजे असं मी